तर आज आपण आहोत महादेव मंदिर बारूळ येथे आणि इथलं महादेव मंदिर खूप मोठं महादेव मंदिर आहे आणि ह्या महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी खूप सारे लोक ह्या ठिकाणी येत असतात आणि खूपच मोठं या ठिकाणी महादेव मंदिर आहे. तर आपण पहा की हे जे महादेव मंदिर आहे तो नेमकं कसं आहे. या ठिकाणी फोटोज आपण पाहू शकता आणि हे आहे महादेव मंदिर. या ठिकाणी आरती वगैरे सुरू आहे. तर ही आहे पिंड आणि हा आहे संपूर्ण परिसर महादेव मंदिराचा. ही बाहेरची बाजू आहे. चांगलं आहे मंदिर ह्या ठिकाणचं, खूपच सुंदर आहे मंदिर, बारूळचं मंदिर.
चला आपण.
तर ह्या ठिकाणी खूपच सुंदर आणि चांगलं मंदिर आहे. निश्चित आपल्याला या ठिकाणी मंदिर आवडेल. आलात तर आपण एक वेळेस.